अमरावती पोस्टल डिव्हिजनमध्ये दिनांक 18 ऑगस्ट ते 30 ऑक्टोबर 2025 पर्यंत डाक विभागाकडून बचत उत्सव अभियान राबविण्यात येते. या विशेष अभियान अंतर्गत नागरिकांना पोस्ट विभागाच्या बचत योजनांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहित केल्या जात आहे. यामध्ये प्रामुख्याने सुकन्या समृद्धी खाते अर्थातच SSA आणि पब्लिक प्रोव्हिडंट फंड म्हणजेच PPF योजनांचा समावेश आहे. सुकन्या समृद्धी योजना म्हणजेच SSA ही योजना 10 वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या मुलींसाठी आहे. या योजनेअंतर्गत कमीत कमी 250 रुपयांमध्ये खाते उघडता येणार आहे. यासोबतच वर्षाला जास्तीत जास्त 1,50,000 रुपयांपर्यंत इच्छुकांना गुंतवणूक करता येणार आहे. यावर 8.2% वार्षिक व्याज मिळणार असून जे दरवर्षी चक्रवाढ आधारानुरूप जोडण्यात येईल. या योजनेअंतर्गत प्राप्त होणारे उत्पन्न हे प्राप्तिकर अधिनियमच्या अंतर्गत करमुक्त आहे. तसेच आता पब्लिक प्रोव्हिडंट फंड अर्थातच PPF या योजनेअंतर्गत कोणत्याही वयस्कर व्यक्ती किंवा अभिभावक यांच्याद्वारे अल्पवयींच्या नावावर खाते उघडता येणार आहे, ज्यामध्ये इच्छुकांना कमीत कमी 500 रुपये आणि जास्तीत जास्त 1,50,000 रुपये वर्षभरात जमा करता येणार आहे. यावर 7.1% वार्षिक व्याज उपलब्ध आहे, जे चक्रवाढ पद्धतीच्या आधारे जोडण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत प्राप्त होणारे उत्पन्न सुद्धा पूर्णतः करमुक्त आहे. या बचत उत्सव अभियानाचा उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त नागरिकांना बचत योजनेत जोडणे आणि त्यांच्या सुरक्षित गुंतवणुकीला प्रोत्साहन देणे. भारतीय डाक विभागातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी पोस्ट ऑफिस योजनेअंतर्गत उदाहरणार्थ जसे की बचत खाते, RD खाते, टाइम डिपॉझिट खाते, मासिक उत्पन्न योजना तसेच ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत गुंतवणूक करून त्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. अमरावती डिव्हिजन अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या बचत उत्सव अभियान संदर्भात अधिक माहिती देताना प्रवर डाक अधीक्षक, अमरावती विभाग, अमरावती, अनन्या प्रिया यांनी प्रतिक्रिया दिली.
अमरावती पोस्टल डिवीजन में 18 अगस्त से लेकर 30 सितंबर तक डाक विभाग के ओर से बचत उत्सव चलाया जा रहा है. इसके अंतर्गत सभी नागरिकों को बचत योजनाओं में निवेश होने के लिए प्रोत्साहन दिया जा रहा है. इसमें सुकन्या समृद्धि योजना और पब्लिक प्रोविडेंट फंड मुख्य रूप से शामिल है. सुकन्या समृद्धि योजना 10 साल से कम लड़कियों के लिए है, जिसमें हम केवल 250 रुपीज़ से खाता खोल सकते हैं और हर वर्ष 8.2% इंटरेस्ट मिलेगा और ये चक्रवृद्धि के तौर पर जोड़ा जाएगा. पब्लिक प्रोविडेंट फंड में हम सिर्फ 500 रुपये से खाता खोल सकते हैं और 7.1% इंटरेस्ट मिलेगा और ये भी चक्रवृद्धि के तौर पे जोड़ा जाएगा. और इन दोनों योजनाओं में ये है कि ये टैक्स बेनिफिट भी देते हैं. डाकघर में इनके अलावा और भी बचत योजनाएं हैं, जैसे TD, RD इत्यादि. तो मैं अनन्या प्रिया, प्रवर डाक अधीक्षक, आप सब नागरिकों से विनती करती हूँ कि वे ये योजनाओं का पूरा लाभ उठाएं और अधिक जानकारी के लिए अपनी नज़दीकी डाकघर में संपर्क करें. धन्यवाद.
Bureau report, RCN news.